विकतची पॅकिंगची बिस्किट खायचे नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे तुम्ही पाहू शकता आपण घरच्या घरी अशी सोप्या पद्धतीने एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी बिस्किट्स तयार केलेले आहेत. आणि हे बिस्किट तयार करण्यासाठी आपण घरचं जे साहित्य आहे तेच वापरलेलं आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बिस्किट तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकता. जर ओव्हन नसेल तर घरच्या घरी आपण तव्यामध्ये हे बिस्किट कसे बेक करायचे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण सुरुवातीला एक वाटी रवा घेऊया. जर कपचं प्रमाण असेल तर कपने तुम्ही अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धा कप मैदा घ्यायचा आहे. अजून हेल्दी बनवायचं असेल तर मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. यामध्ये तेवढ्याच प्रमाणामध्ये पिठी साखर घ्यायची आहे. मैदा किंवा गव्हाचं पीठ घेतलं असेल तर ते चाळून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं होतं आणि बिस्किट चांगले बेक होतात. चवीनुसार मीठ घालूया, वेलची पूड घालून घ्यायची आहे थोडी. ज्या वाटीने आपण बारीक रवा मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला घरचं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा पातळ करून घेतलेलं असलं पाहिजे, म्हणजे त्याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित कळतं. आता हे तूप आहे हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. रवा मैदा याच्या प्रत्येक कणाला हे तूप व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. हे बघा, मूठ बांधली जाते म्हणजे हे जे मोहन घातलेलं आहे तुपाचं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. पन्नास ग्रॅम आपल्याला इथे खवा घालून घ्यायचा आहे. खवा असा हाताने मिक्स करून घेऊया. खवा जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा अर्धी वाटी वापरू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येते. सगळं आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही खवा घालणार नसाल तर दूध घेताना साईचं दूध घ्यायचं आहे, म्हणजे त्याला चवसुद्धा छान येते. आता हे बघा, इथे सगळं व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला साधारण अर्धा कप इतकं दूध लागणार आहे. त्याआधी आपण इथे पाव चमचा अगदी अगदी पाव चमचाच आपल्याला इथे खायचा सोडा घालून घ्यायचा आहे किंवा बेकिंग पावडरसुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. थोडंसं मी इथे व्हॅनिला इसेन्स घालून घेतलेला आहे. आता यामध्ये दूध घालून घेऊया. दूध एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. बघायचं, अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे जे मिश्रण आहे थोडंसं असं पातळ वाटेल, पण यामध्ये रवा अजून आपला चांगला भिजायचा आहे. तर हे मिश्रण आपण पंधरा ते वीस मिनटं ठेवूया. हे बघा, अजून मी थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे. घट्ट वाटतंय, रवा भिजायला थोडंसं म दूध लागेल म्हणून मी थोडं दूध घालून घेतलेलं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण हे थोडंसं पातळसर इथे मिश्रण मळून घेतलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आता हे मळून झाल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनिट रवा चांगला भिजू देऊयात. पंधरा मिनिट झालेले आहेत. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की मिश्रण किती घट्ट झालेलं आहे. रवा आपला व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता आपलं हे मिश्रण आहे ते बिस्किट करण्यासाठी तयार झालेलं आहे. सगळं आपण पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि या पिठाचे आपल्याला बिस्किट करण्यासाठी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. गोल बिस्किट करायचे असतील तर अशा पद्धतीचे गोल गोळे करून घ्यायचे, चौकोनी करायचे असतील तर थोडासा याला चौकोनी शेप देऊन घ्यायचा आहे. खूप जास्त हे आपल्याला थापायचं नाही आहे, असेच आपल्याला हे गोळे करून फक्त ट्रेमध्ये ठेवायचे आहेत. ओव्हनमध्ये करणार असाल तर ट्रेला फॉईल पेपर लावून घ्यायचा किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो बटर पेपर इथे ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती असे हे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. प्रत्येक आपण हे जे ठेवणार आहोत पिठाचा गोळा त्याच्यामध्ये अंतर असलं पाहिजे, कारण थोड्या वेळाने जेव्हा हे बेक होतात तेव्हा हे आपोआप पसरले जातात. आता यावरती आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट लावून घेऊ शकतो किंवा हे जे मिश्रण आहे या मिश्रणात सुद्धा आपल्याला थोडे ड्रायफ्रूट टाकू शकता. तर आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. तर अशा पद्धतीने मी सगळे हे बिस्किट इथे तयार करून घेतलेले आहेत आणि हे ओव्हनमध्ये ठेवणार आहे. ओव्हन मी वीस मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला. त्यानंतर आता आपल्याला एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती हे तीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तव्यामध्ये एक ताटलीला तूप लावून त्यावरती हे बिस्किट ठेवायचे आहेत किंवा हे पीठ ठेवायचं आहे आणि अर्धा तास त्यावरती झाकण ठेवायचं आहे. छान असे बेक होतात. हे बिस्किट गरम असताना ताटलीमधून काढायचा प्रयत्न करायचा नाहीये, नाहीतर ते तुटू शकतात.
अर्धा तासानंतर हे बघा, अशा पद्धतीचे आपले हे बिस्किट तयार झालेले आहेत.
पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि मगच काढायचे आहे. तर हे घरच्या घरी तयार केलेले हेल्दी बिस्किट तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.